तुमच्याकडे महागडी गाडी नाही आहे, तुमच्याकडे महागडा फोन नाही आहे, तर काही हरकत नाही. तुम्ही गरीब घरी जन्माला आला आहात तर तुमचं सर्वात पहिले अभिनंदन. मी गरीब घरी जन्म घेतला, माझं नशीबच खराब आहे, असं म्हणणाऱ्यांसाठी हा व्हिडिओ आहे. मित्रांनो, गरीब घरी जन्मलेलाच व्यक्ती श्रीमंत होतो. ते कसं? ज्या घरात स्वप्नांपेक्षा गरजा जास्त असतात, जिथे नाही हा शब्द रोज ऐकायला मिळतो, तिथेच तुमच्या जिद्दीचा जन्म होतो. लोक म्हणतात याच्याकडून काही होणार नाही, तेच शब्द तुमचे शस्त्र बनतात. कारण ज्याने कमीमध्ये जगायला शिकलं तो कधीच हार मानत नाही. तुम्ही गरीब घरी जन्म घेतला असेल पण श्रीमंत भविष्य घडवायची हिंमत तुमच्यात आहे. मी गरीब घरी जन्म घेतला हे माझं अपयश आहे असं नाही, तर ते तुमचं प्रशिक्षण आहे. शेवटी एवढंच सांगू इच्छितो की एखादं कौशल्य शिका, त्याच्यातून काही पैसे बचत करा आणि एस आय पीमध्ये इन्व्हेस्ट करा. एस आय पीमध्ये भलेही रिस्क आहे, पण ते जर तुम्ही दहा पंधरा वर्ष पैसे टाकले तर त्याच्यातून मोठा परतावा मिळू शकतो आणि तुम्ही श्रीमंत होऊ शकता.